नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 49, उमा देवीचे आविर्भवन. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सूतजी, परब्रह्म मूल प्रकृती ईश्वरी व निराकार असूनही जी साकार नित्यानंदमयी व सती म्हटली जाते आणि जिच्या शरीरातून सरस्वती प्रकट झाली त्या भुवनेश्वरी उमा देवींच्या अवताराविषयी काही सांगा. सूत म्हणाले, ऋषींनो, जे जाणल्याने मनुष्य परमगतीला प्राप्त होतो ते महान देवी चरित्र मी तुम्हाला कथन करतो, ते प्रेमपूर्वक श्रवण करा. एकदा देव आणि दैत्यांचे भयंकर युद्ध झाले. त्यात महामायेच्या प्रभावाने देवांचा जय झाला. ते गर्वाने स्वतःचीच प्रशंसा करू लागले. म्हणाले, आम्ही खरोखरच धन्य आहोत, धन्यवादास प्राप्त आहोत. आमचे बल अद्भुत आहे. आमच्यात आश्चर्यकारक तेज आहे. आमचे बल आणि तेज दैत्य कुळाचा विनाश करण्यास समर्थ आहे. आमचा दुस्सह प्रभाव पाहून जे असुर पळा पळा असे ओरडत पाताळात निघून गेले ते आमचे काहीही वाईट करू शकत नाहीत, आम्हाला आव्हान देऊ शकत नाहीत. ते आमचे सौभाग्य आहे. अशा प्रकारे सर्व देव स्वतःचाच मोठेपणा सांगत असताना तेथे एक अपूर्व तेज प्रकट झाले. ते पाहून तेथे उपस्थित असलेल्या देवांना मोठे आश्चर्य वाटले. ते एकमेकांना विचारू लागले, हे काय आहे, हे काय आहे? इंद्राने देवांना त्या तेजाची परीक्षा करण्यास सांगितले. त्याच्या आज्ञेने त्यापाशी गेला तेव्हा तेजाने त्याला विचारले, तू कोण आहेस? त्याने अभिमानाने उत्तर दिले, मी वायुदेव आहे. सर्व जगाचा प्राण आहे, सर्वांचा आधार आहे. स्थावर जंगमात्मक संपूर्ण विश्व माझ्यातच समावलेले आहे आणि मीच त्याचे संचलन करतो. महातेज म्हणाले, ठीक आहे, तुझ्यामुळे सर्व चालते तर समोर पडलेली ही गवताची काडी दूर कर. तेव्हा वायूने आपले सर्व बळ खर्च केले, अनेक उपाय केले, परंतु ती काडी जराही हलली नाही. तो लज्जित होऊन इंद्राकडे गेला. त्याला सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाला, देवराज, आपण उगाच स्वतःचा मोठेपणा सांगत असतो, कर्तेपणाचा अभिमान बाळगत असतो, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की आपण एखाद्या लहान वस्तूचेही काही करू शकत नाही. त्यानंतर इंद्राने क्रमाक्रमाने सर्व देवांना पाठवले, पण कोणीही त्या महातेजाला जाणू शकले नाही. तेव्हा इंद्र स्वतः तेथे गेला. तेव्हा ते दुस्सह तेज तात्काळ अदृश्य झाले. त्याचे त्याला फार आश्चर्य वाटले. ज्याचे चरित्र एवढे मोठे त्या सर्वेश्वराला मी शरण आहे असे म्हणून तो वारंवार त्या तेजाचे चिंतन करू लागला. त्याचा मनोभाव जाणून निर्व्याज करुणामय शरीर धारण करणारी सच्चिदानंद स्वरूपिणी शिवप्रिया उमा पार्वती देवांवर दया करण्यासाठी आणि त्यांचा अभिमान हरण करण्यासाठी चैत्र शुक्ल नवमीला मध्यान्ह समयी तेथे प्रकट झाली. ती महातेजाच्या मध्यभागी विराजमान होऊन आपल्या कांतीने दशदिशांना प्रकाशित करत होती आणि सर्व देवांना अशी सुस्पष्ट जाणीव करून देत होती की मीच परब्रह्म परमात्मा आहे. तिने आपल्या चार हातांमध्ये अनुक्रमे वरमुद्रा, पाश, अंकुश ही दोन आयुधे आणि अभयमुद्रा धारण केली होती. युवती रूपातील ती देवी अतिशय मनोहर दिसत होती. तिने लाल रंगाची साडी परिधान केली होती. गळ्यात लाल रंगाची पुष्पमाला घातली होती. लाल रंगाचे गंध लावले होते. तिचे अंगरंगही लालच होते. कोट्यावधी मदनांनाही लज्जित व्हावे असे तिचे लावण्य होते. तिची अंगकांती कोट्यावधी चंद्रबिंबासमान तेजस्वी होती. वेदमूर्त स्वरूप धारण करून तिची सेवा करत होते. तेव्हा सर्वांच्या अंतर्यामी निवास करणारी, सर्व भूतांना साक्षी असणारी परब्रह्म स्वरूपिणी उमादेवी सर्व देवांना उद्देशून म्हणाली, मीच परब्रह्म परमज्योती प्रणवरूपिणी आणि युगल रूपधारिणी आहे. मी सर्व काही आहे. माझ्याहून भिन्न असे काहीही नाही. मी निराकार असूनही साकार आहे. सर्व तत्वस्वरूपिणी आहे. मी नित्य आहे. कार्यकारण रूपिणी आहे. माझे गुण अतर्क्य आहेत. मी पाहिजे तेव्हा स्त्री रूप, पाहिजे तेव्हा पुरुष रूप आणि पाहिजे तेव्हा स्त्री पुरुष या दोन्ही रूपांमध्ये म्हणजे अर्धनारीश्वर रूपाने एकत्र प्रकट होऊ शकते. अशा प्रकारे मी सर्व रूपिणी महेश्वरी आहे. मी सृष्टीकर्ता ब्रह्मदेव आहे. मी जगतपालक विष्णू आहे आणि मी संहारकर्ता रुद्र आहे. मी सर्व विश्वाला मोहात टाकणारी महामाया आहे. काली, लक्ष्मी आणि सरस्वती या सर्व शक्ती, या सर्व कला माझ्याच अंशापासून प्रकट झाल्या आहेत. माझ्याच प्रभावाने तुम्ही दैत्यांवर विजय मिळवला आहे. म्हणून तुम्ही वृथा अभिमान धरू नका. मी सर्व विजयिनी आहे. मला न जाणता तुम्ही सर्व स्वतःला व्यर्थ मोठे समजत आहात. इंद्रजाल करणारा सूत्रधार कठपुतळीला नाचवतो, त्याप्रमाणे मी परमेश्वरी सर्व प्राणीमात्रांना नाचवते. माझ्याच अधिसत्तेने वायू वाहतो. माझ्याच अधिसत्तेने लोकपाल आपापली कर्मे करत असतात. मी स्वतंत्र आहे. या विश्वाची अदृश्य संचालक आहे. यातील सर्व घडामोडी माझ्याच इच्छेने होत असतात. मीच निजलीलेने कधी देवांना तर कधी दैत्यांना विजयी बनवते. मायेच्या पलीकडे असलेल्या ज्या अविनाशी परात्पर धामाचे श्रुती वर्णन करतात ते माझेच रूप आहे. मी सगुण आहे, निर्गुण आहे. यातील पहिले रूप मायायुक्त आहे, दुसरे मायारहित आहे. देवांनो, माझे हे रूप स्वरूप नीट लक्षात घेऊन गर्व टाकून द्या आणि मज सनातनी प्रकृतीची प्रेमपूर्वक आराधना करा. यातच तुमचे कल्याण आहे.
भगवती उमेची ती करुणायुक्त वचने ऐकून देवांचे हृदय भरून आले. ते विनम्र भावाने तिची स्तुती करू लागले. मग हात जोडून म्हणाले, हे जगदीश्वरी, आम्हाला क्षमा कर. हे परमेश्वरी, आमच्यावर प्रसन्न हो. हे माते, आमच्यावर अशी कृपा कर की आम्हाला कधीही गर्व होणार नाही. त्यानंतर सर्व देव अभिमान टाकून उमादेवीची विधिपूर्वक आराधना करू लागले. ऋषींनो, अशा प्रकारे मी तुम्हाला भगवती उमादेवीचे आविर्भवन कसे झाले ते सांगितले. हा प्रसंग श्रवण केल्याने परमपद प्राप्त होते. अध्याय 49वा समाप्त.